विस्तारित तळोजा एमआयडीसीमध्ये चिंध्रण, महालुंगी आणि कानपोली या गावातील प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या तसेच उद्योग व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी चिंध्रण येथे सर्वपक्षीय बैठक पार पडली. ही बैठक चिंध्रण, महालुंगी, कानपोली बहुउद्देशीय प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आली होती. या तीन गावांची जमीन संपादित करताना संबंधित अधिकाऱ्यांनी स्थानिकांना नोकरीबरोबरच छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायांच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र प्रकल्प सुरू झाल्यानंतर प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष केले जाते असा पूर्वानुभव लक्षात घेऊन यावेळी सुरुवातीपासूनच आपल्या हक्कांसाठी ठामपणे लढा देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून मान्य करून घेण्यासाठी या तीनही गावांच्या वतीने एक संयुक्त समिती स्थापन करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला.
चिंध्रण, म्हाळुंगी आणि कानपोली या तिन्ही गावांच्या जमिनीवरती नवीन MIDC येते आणि या MIDCमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या अनुषंगानं आणि या MIDC येण्यामुळं ज्यांची जमीन संपादित केली जाते त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या, काही मोबदल्याच्या समस्या, अशा वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीच्या अनुषंगानं चांगल्या पद्धतीनं अनेक लोकांनी आपापले विषय मांडलेले आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये इथे येणाऱ्या प्रकल्पामध्ये इथल्या तरुणाला रोजगार कसा मिळेल, इथं व्यवसाय कसा मिळेल या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न झाले पाहिजेत असेच मतं सगळ्यांनी व्यक्त केलेली आहेत. अदानी असेल किंवा RRP सारखी कंपनी असेल, या पूर्ण MIDC मधल्या अनेक कंपन्यांपैकी या काही कंपन्या आहेत. फक्त अदानी आणि RRP यालाच देणार असं नाही. MIDC स्वतःहून कुठला उद्योग करत नसते, तर MIDC ही महाराष्ट्र सरकारची औद्योगिक क्षेत्राच्यासाठी बनवलेली कंपनी आहे, जी रस्ते आणि बाकी सगळ्या सुविधा निर्माण करून विजेसारख्या त्या ठिकाणी उद्योग यावेत याच्यासाठी निर्माण केलेली महाराष्ट्र सरकारने कंपनी आहे. आणि त्यामुळे इथं या कुठल्याही कंपन्या आल्या तरी या कंपन्यांच्या माध्यमातून रोजगार हा स्थानिकांनाच मिळाला पाहिजे यासाठी म्हणून सगळ्यांची मागणी आहे. काही गुरचरण जागा असेल किंवा बांधली गेलेली घरं, या घरांना नुकसान होता कामा नये, काही घरांचं पेमेंट झालेलं नाही, विहिरींचं पेमेंट झालं नाही, या संदर्भातल्या तक्रारी, याच्या संदर्भातला आढावा, असा सगळा एकंदरीतच या बैठकीचं स्वरूप होतं. येणाऱ्या कालावधीमध्ये या तीनही गावातील जे प्रमुख या ठिकाणी धावणारे पळणारी मंडळी असतील त्यांची एक समिती बनवून त्या समितीच्या मार्फत हे काम MIDCकडे फॉलोअप असू द्या किंवा सरकारच्याकडे फॉलोअप असू द्या, हे काम आम्ही केलं पाहिजे असा आमचा सगळ्यांचा मिळून निर्णय झालेला.
विस्तारित तळोजा MIDCच्या भूसंपादनापासून आम्ही मंडळी या प्रकरणाशी निगडीत आहोत. चिंध्रण, म्हाळुंगी, कानपोली या तीनही गावातल्या ग्रामस्थांसोबत सुरुवातीपासून या प्रत्येक टप्प्यावर आपण आहोत. भूसंपादन ते या ठिकाणी कारखान्यांची स्थापना होणे, त्याच्यात रोजगार असतील, डेव्हलपमेंटच्या टप्प्यामध्ये व्यवसाय मिळणं असेल किंवा नंतरही छोटे मोठे व्यवसाय मिळणं असेल, ह्या प्रक्रियेमध्ये जी काही घरं वगैरे विस्थापित होणार आहेत ते असतील, बाधित होणारे रस्ते असतील, गावच्या तरुणांसाठी क्रीडांगणासाठी गुरचरण असेल किंवा गावाची भविष्यातली वाढ जी होणार आहे त्यासाठी गुरचरणीचे जागा घरबांधणीसाठी राखीव ठेवणं असेल, हे सारे विषय आत्ताच योग्य वेळ आहे की आपण करून घेतले पाहिजेत. वेळ गेल्यानंतर या गोष्टी कठीण होत जातात. आज तीनही गावातली मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. साऱ्यांची भूमिकाही अतिशय सकारात्मक आहे. मी या ठिकाणी बोलत असताना सूचना केली की आपण तीन गावची एक कमिटी करा. त्या कमिटीनं काही विषय आपले कुठले आहेत, काय आपल्या मागण्या आहेत त्या ठरवाव्यात. त्या बाबतीत गावाची बैठक घ्यावी, गावाची त्या सगळ्या मागण्यांना, विषयांना संमती घ्यावी आणि तदनंतर एक सुरात, भले एखादी गोष्ट मला मान्य नसेल पण सगळ्यांनी ती मान्य केली तर मला मान्य नसलेली गोष्ट मी पटवून देण्याचा प्रयत्न करावा, पण बाहेर बोलताना मात्र एक सुरातच बोललं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण गेलो. कारण आता 10-15 दिवसामध्ये पाऊस सरल्यानंतर विकासाची कामं पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टीनं ठेकेदार मंडळी असेल, MIDC असेल, सक्रिय होईल आणि त्यापूर्वी आपल्या मागण्या, आपले प्रश्न आपण एक सुरानं या ठिकाणी SDO Panvel असतील, RO MIDC Panvel असतील, MIDCचे CEO असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्यापर्यंत चर्चा करून, कारण बऱ्याचशा मुद्द्यांना सकारात्मक MIDCच्या CEOनी प्रतिसाद दिलेला आहे. पण MIDCच्या CEOनी प्रतिसाद दिला याचा अर्थ ते मिळाला असा होत नाही. त्यासाठी आपल्याला जागृत राहावं लागतं, प्रत्येक टप्प्यावर आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि त्यातून ते मिळवून घ्यावं लागतं. कुठेही आपापसामध्ये वाद किंवा वेगळ्या भूमिका न करता एक सुरानं आपण या संदर्भात लढलं पाहिजे, अशी माझी सूचना असेल.
धन्यवाद दादा. बोला.
जोपर्यंत माझा भूमिपुत्र, शेवटचा शेतकरी जोपर्यंत कामाला लागत नाही तोपर्यंत आपण यशस्वी नाही. मी रोखठोक बोलतो म्हणून काही लोकांना पटत नाही. हे राजकीय नेता आम्ही जरी समोर एकत्र आलेला असू तरी आम्ही किती पटीनं तुमच्या सोबत आहोत हे पण आता शेतकऱ्यांनी ओळखायला हवं. निवडणुका आल्या किंवा बाकी काय, आमचा स्वतःचा फायदा म्हणून राजकीय नेते मंडळी तुमच्याकडे येणार, तुमच्यात भांडणं लावायचं काम करणार. पण जेव्हा तुम्हाला न्याय द्यायची वेळ पाळी येते तेव्हा आतून पण बऱ्याचशा सेटलमेंट होत असतात. माझी या आपल्या प्रसार माध्यमातून एक विनंती आहे, एक संदेश पण द्यायचा आहे का तुम्ही तीन गावातले बायका मुला पोरांसहित जिथं काम चालू होईल तो काम बंद करून ठेवा, चालू करून द्यायचं ना. मग कुणीही नेता कुठल्या पक्षाचा येऊ द्या, त्याला वीट पण लावून देऊ नका. यांचा बाप आला तरी आपण यांचं काम होऊ देणार. फक्त आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग ठेवा, विजय आपलाच आहे. आणि तुम्ही एक राहिले तर आम्ही नेते तुमच्याचकडे येणार का, तर आम्हाला तुमची गरज आहे. म्हणून आपण तुम्ही एक राहा, नाही तर उद्या आपण माहितावर गेलं तरी एका पक्षाचा एका बाजूला, कोणाच्या हळदीत गेला तरी एका बाजूला. आता हे सगळे धंदे बंद करा. मराठा समाज गावावरून मुंबईला येतो, एकत्र राहतोय, नाही मिळवतो. आज दिबा पाटलांच्यासाठी आपण किती लोक आता रस्त्यावर आलो, 3.5 वर्ष झालं आपण विसरलोय. त्याच्यामुळे आपलं रक्त थंड आहे, ते गरम करायचं असेल तर ही तुमच्या तीन गावाचं सर्वप्रथम मी आभार मानतो का तुम्ही ही नांदी जी जिवंत केली आगरी समाजाची पनवेल तालुक्यातील. इथे मुंबई ऊर्जा आला, नैना आली, सिडको आली, परंतु जे कोणाला नाही जमलं तर तुम्हाला जमलंय, तुम्ही केलंय. हे असंच आबादी ठेवा. उद्या हे नेता नाही आला तरी यांच्याही लाता मारा आणि हा संघर्ष असाच चालू ठेवा. आम्ही सर्व आपल्या पाठीशी शेवटच्या क्षणापर्यंत आहोत.
मी या ठिकाणी सांगू शकतो की आपण घेणारच किती व्हायचे, आपण देणारे झाले पाहिजे. आज अदानी अदानी हटाव म्हणून आपण इथं जो नारा शेतकरी प्रकल्पग्रस्त आहे मारला, MIDC अदानीला देतो किंवा कुठल्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनी, मग आपली पुढची मागणी असेल की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही प्लॉट द्या तिथे. का आपण उद्योजक होऊ शकत नाही का? फक्त आम्ही तिथे नोकरी करायची, तिथे सप्लायर करायची, याच्यावरच का राहायचं? अदानी बांधू शकतो, इतर उद्योग ते बांधू शकतो, आम्ही बांधू शकतो. सरकारने आम्हाला तिथे कर्ज उपलब्ध करावं, उद्योगधंदा आमचा प्रकल्पग्रस्त तरुण सक्षम आहे, फक्त त्याला दिशा नाही. आणि ही दिशा देण्यासाठी आपण त्या ठिकाणी आम्हाला प्लॉट मागला पाहिजे. खाली नोकरी हे ते, कारण आपण बघतो आज संघर्षातच आपल्या सगळे पिढ्या, 2-3 पिढ्या गेल्या, आता नवीन पिढीला काही शिल्लकच राहणार नाही. ते सिडकोमध्ये सगळी जमीन गेली, नैनामध्ये गेली, आता तुमची MIDC मध्ये गेली, उरलेली आहे ती महापालिकेत आहे. तिथंही शेतकरी आपला, त्या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाच्या नेत्यांना घेऊन आपण तिथे रस्ते केले, हे केले, परंतु आपला शेतकरी कुठेतरी विकण्याच्याच मागे लागतो. आजही आप बघितलं असेल MIDCतून काय 4.5 लाख रुपये घेतले असतील आणि तिथं फक्त आपण काय करणार, लग्न करणार, गाडी घेणार, घर बांधणार. अरे आपण उद्योग बांधला पाहिजे. आज अदानी असो किंवा पूर्ण देशभरातील कोणी मंडळी असो, बाहेर देशातून इथे लोक येतात का? इथे एअरपोर्ट आहे, मेट्रो आहे, रेल्वे स्टेशन आहे, बाहेरून रस्ते आहेत, नवी मुंबई, मुंबईमध्ये जाणारा, म्हणजे एवढा मोठा आपला जो भाग आहे, जमीन आहे, इथे बाहेरील लोक येऊन जर डोकं चालून इथे उद्योगधंदा करता, मग आपण सर्व त्याग केलेला आहे. मग या त्यागात आपण इथे उद्योग, आपण उद्योजक झालो पाहिजे. बाहेरून येऊन लोक इथे करोडपती होताना आपण तिथे नोकरीच्या नाही याच्या मागे लागायचं. आपण माझा तर एक मागणी असेल, आपणच उद्योगधंदे इथं MIDC ला दिले ना, आम्हाला द्या तुम्ही प्लॉट, आम्ही तिथे कंपनी बांधू. या प्रकारची भूमिका आपण या ठिकाणी घेतली पाहिजे.
चिंध्रण, मालुंगी आणि कानपोली जे आज रुपेश, इथले सरपंच नितीन किंवा सर्व गावची कमिटीने सर्वांना आज सर्व पक्ष एकाच स्टेजवर बसवले आणि त्यांना जाणीव करून दिली की तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही ग्रामीण भागातले कष्टकरी आहात, तेव्हाच तुम्ही नेते बनले. हे त्यांचं जे संघर्ष पाहून आज एक पुन्हा स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची आम्हाला आठवण आली की खरोखर आणि तुम्ही जो विमानतळाचा जो लढा तुम्ही पेटवला होता, असंच आम्हाला वाटतं की हा देखील लढा तुम्ही याच्या पुढे देखील असंच आपल्या मनावर घेऊन त्या ठिकाणी वेळोवेळी यावं आणि हा लढा देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांचे आता व्यापार यावा त्याचा आम्ही स्वागत करतो. कुठलाही व्यापार आला MID, खरं तर शेतकऱ्या ज्या जमिनी दिल्या या MIDC ला दिल्या होत्या, या अदानी किंवा इतर व्यावसायिकाला दिल्या नव्हत्या. त्याच्यामध्ये काहीतरी कायद्याची तरतूद असेल, ते आपले ॲडव्होकेट आहेत, हे सर्व पाहतीलच. परंतु आपल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना डावालून किंवा प्रकल्प शेतकऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून कुठला व्यवसाय येत असेल तो आम्हाला तो कदापि शेतकऱ्याला, स्थानिकाला, भूमिपुत्राला हा मान्य नाही. कारण आपण वेळोवेळी लढाच का द्यायचा? इकडे सरकार देखील इकडे होती, विरोधी पक्ष देखील इकडेच होता, परंतु आता याच्यातून सर्वांना एकत्र घेऊन आपल्याला मुख्यमंत्री असेल किंवा शासनाकडे जाऊन हा लढा यशस्वी करायचा आहे. त्याच्यासाठी आपण सर्व एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आणि असंच कोणाला कॉन्ट्रॅक्ट भेटला, कोणाला माती खोदाचा किंवा पोकलन लागली, याच्यामध्ये तुम्ही आपापसामध्ये वेगळे होऊ नका. जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मनसे म्हणून तुम्हाला माहित आहे, मनसेचा एकच आवाज असतो, त्या ठिकाणी उतरून आम्ही ठोकणार म्हणजे ठोकणार, जोपर्यंत न्याय भेटत नाही.
नमस्कार, मी किरण पाटील, अध्यक्ष, परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था. सर्वप्रथम उणी धुणी काढण्यापेक्षा मी चिंध्रण, कानपोली आणि मालुंगी चे ग्रामस्थ, तिथले ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच असतील, आजी माजी कमिटीचे लोक असतील, त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो का त्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन आज ही समिती बनवली आहे. आणि पूर्ण गाव आज जसं वेळोवेळी नेते पण बोलले आपले का गाव दोन भाऊ एक होत नाही, एवढी एकी त्यांनी जमा केली.
आणि सर्वांचा अल्टिमेट गोल एकच आहे का आपल्याला न्याय कसा भेटेल. तो आमदार असो, विरोधी पक्षाचा आमदार असो, सामाजिक कार्यकर्ते असोत किंवा ग्रामस्थ असोत, प्रत्येकाचं लक्ष एकच आहे. फक्त तिथपर्यंत पोहोचण्याचे मार्ग प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. आता तुम्ही म्हणता चुका, आता कोणाच्या चुका वगैरे आपल्या इथे काढून का उपयोग नाहीये. जे मागचं झालं ते बाजूला ठेवून पुढे आपल्याला काय मिळवता येईल. सर्वप्रथम मुंबईकर दादा आहेत आपले, विश्वास अरुण देशेकर जे समितीचे अध्यक्ष आहेत आणि सरपंच साहेब, मोठं मन ते सरपंचांनी केले. सत्ताधारी पक्षाचे सरपंच आज सुद्धा त्यांनी तळागाळातल्या तरुणाला समितीचा अध्यक्ष केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे दिसतंय की ही समिती नक्कीच कुठल्याही चांगल्या प्रोडक्टपर्यंत या ग्रामस्थांना पोहोचवेल. आता राहिली गोष्ट पुनर्वसनाची. आता जेव्हा ही मंडळी माझ्या घरी आली होती तेव्हा पण मी हे सांगितलं होतं का अदानी असो, अंबानी असो का एकदम छोटा लघु उद्योग चालवणारा, कुटीर उद्योग चालवणारा एखादा कारखानदार असो, शासनाने जर एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो, जर या लोकांच्या पाठपुराव्याला, मोर्चाला, आंदोलनाला घाबरून MIDC उद्या पत्रक जरी काढलं किंवा एखादा ठराव जरी घेतला की बाबा यांना आम्ही इतके इतके टक्के नोकरी देऊ आणि अशा अशा प्रकारची कामं देऊ, पण ती कुठल्या तत्वावर देऊ, कशी देऊ, त्याची कुठली स्पष्टता नसेल. दिलं म्हणून का लढाई जिंकली नाही. आपण नवी मुंबईमध्ये बघतो 12.5% GR 90 साली झाला. आजही अटी शर्ती किती त्याच्या क्लिष्ट आहे तुम्हालाही माहिती आहे. कोणाला CRZ मध्ये प्लॉट मिळतो तो कोणाचा FSS consume होत नाही, कोणाचं बांधकाम म्हणून कापून घेतलं जातं, म्हणजे पूर्ण स्पष्टता त्याच्यामध्ये नाहीये. तर या ठिकाणी जर जसं एखादा कारखानदार जर इथे आला, मग तो अदानी असो का एकदम छोटा लघु उद्योग चालवणारा असो, त्याच्या नियमावलीमध्ये जर एकदा MIDC टाकून दिलं का जसं तुम्हाला CC घ्यावी लागते, पहिले प्लॅन पास करून घ्यायला लागतो कारखान्याचा, मग तुमचं सिवरेज वॉटरचं परवानगी घ्यावा लागतो, MSCB त्याशिवाय तू कारखाना चालू करू शकत नाही. मग ह्या ज्या नियमावली नंतर तुम्हाला लेबर लायसन्स घ्यायला लागतं, PF चे तुम्हाला हे करावं लागतं, ग्रॅच्युटीचं परमिशन घ्यायला लागतं, ज्या काही तुमच्या नियमावलीच्या असतात त्याच्यामध्ये एक PFना पण तुम्हाला गृहीत धरावं लागेल, PF त्यांना पण तुम्हाला त्यात सामावून घ्यावं लागेल. त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार, त्यांच्या त्या नियमावलीमध्ये असलं पाहिजे. सरकारचे GR जे असतात ना त्याची अंमलबजावणी कारखानदार नंतर करत नाही, टाळटाळ करतात. मग प्रत्येक वेळेला ह्या लोकांनी संघर्षच करायचा का? प्रत्येक वेळेला नेत्यांना बोलवून मोर्चे आंदोलनच करायची का? त्यापेक्षा जर सोप्या भाषेमध्ये आज तुम्हाला सांगा, जे MSCBचं मीटर तुम्हाला पाहिजे असतं कारखाना चालवायला किंवा तुम्हाला लेबर कमिशनची परमिशन पाहिजे असेल त्यासाठी त्यांना आंदोलन करावं लागतं का? ते कधी आता तुम्ही बघला आजपर्यंत कुठली कंपनीने आंदोलन केले? कारण त्या नियमावलीमध्ये ते आहे. नुसता GR आणि ठराव कामाचा नसतो, तुम्हाला ते त्यांच्या नियमावलीमध्ये घ्यावं लागेल. तुम्हाला कारखाना चालू करायच्या अगोदर धोरण स्पष्ट करावं लागेल. त्याच्यामध्ये पण पळवाटा अशा असतात का गावामध्ये तुमचे शिकलेले लोकच नाहीयेत. आता जसं आमदार प्रशांत ठाकूर साहेब बोलले किंवा बाळाराम पाटील साहेब सुद्धा बोलले का कुठला कारखाना नाही. आता आपल्या सर्वांना माहित झालं की ते डेटा सेंटर येणार आहे. डेटा सेंटरसाठी हाय स्किल्ड कुठल्या प्रकारच्या नोकरी असू शकते, त्याला कुठलं शिक्षण लागतं, त्याची लिस्ट असली पाहिजे. त्याच्याखाली सेमी स्किल्ड असतात, मग स्किल्ड असतात, मग अनस्किल्ड आणि एकदम खाली मग गार्डन हाऊसकीपिंगचे कर्मचारी असतात. त्यांची संख्या किती असेल, त्याची क्रायटेरिया कशी असेल, त्याच्यानंतर तुम्ही एक्झॅक्टली कुठल्या प्रकारचं ट्रेनिंग देणार आहात, ते कुठे देणार आहात. जर तुमचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर चालू व्हायला अजून 10 वर्ष लागतील आणि ते लागणारच, सरकारी काम 12 महिने थांब, तर तुम्ही आता सध्या आम्हाला कुठे सामावून घेणार आहात? एखादी एजन्सी नेमणार आहात का, जसं IGPL वगैरे करते त्याप्रमाणे करून.
थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की बाबा सविस्तर नियमावलीच असली पाहिजे, त्याच्यामध्ये
तोपर्यंत कारखाना त्यांना कायदेशीर चालूच करता आला नाही पाहिजे. त्याच्या पुढं स्वयंरोजगार सांगतो, जसं सिडकोमध्ये प्रकल्पबाधित लोकांना कोणाच्या पाया पडायला जायला लागत नाही. ज्यांची जमीन गेली त्यांना A2 scheme प्रमाणे 3 लाखाच्या आतमध्ये विना निविदा काम मिळतात. त्याच्यानंतर जी मोठी मोठी कामं असतात त्याचे सब कॉन्ट्रॅक्टिंग, त्याच्या टेंडर क्लॉज मध्ये लिहिलं असतं का पीएपी लोकांना ते काम द्यायचं तर तुझी बिलिंग होईल. मग त्याला काही केल्या गाववाल्यांना ते काम द्यावंच लागतं किंवा गाववाल्यांना त्यांचं जे कसं तो मोबाईलला द्यावा लागतो. अशा प्रकारची तरतूद भरीव तरतूद इथे करावी लागेल, नाहीतर हे संघर्ष अटळ हे असंच निरंतर चालू राहील.
काय झालं आता खरं म्हणजे त्या खूप मोठी चर्चा होईल. 80% स्थानिकांना प्राधान्य द्यावं असा सरळ सरळ GR आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होत नाही.
होत नाही. पुढे जाऊन सांगेल, जसं हरीश खेडेने मुद्दा म्हणला का बाबा आपण स्वतः उद्योजक नाही होऊ शकत का? तर आता ॲडव्होकेट विकास पाटील जे प्रकाश सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत, नवी मुंबईवरून येणार होते, ट्रॅफिकमुळे त्यांना यायला जमलं नाही. ते असं त्यांनी संस्थेत सांगितलं, MSMEच्या कमिटीवर ते आहेत स्वतः. गव्हर्नमेंटची जी MSME scheme आहे त्या स्कीमनुसार तुम्ही छोटे छोटे PAP plot एकत्र अमलगमेशन करून स्वतःचा कारखानाही टाकू शकता. त्यासाठी कर्ज उपलब्ध आहे, ट्रेनिंग उपलब्ध आहे. ह्या सुद्धा वाटचाली करणं गरजेचं आहे. 3 गावात मिळून साधारणतः नाही बोलत तर 20-25 तरुण असे असतील त्यांच्याकडे थोडीफार फायनान्शियल बॅकिंग आहे, त्यांच्याकडे अनुभव सुद्धा आहे. छोटा मोठा केमिकलचा प्लांट असेल, छोटा मोठा इंजिनिअरिंगचा प्लांट असेल, ते टाकू शकतात. ह्याबद्दल पण विचार करणं जरुरी आहे. आणि नुसता विचार करून जमत, त्यासाठी भरीव तरतूद तुम्हाला त्याच्यात करावं लागेल. मग ह्या तरतुदी एकदा झाल्या का मग ते अदानी येवो का अदानीचा बाप येवो, त्यांना ते अंमलबजावणी त्याची करावीच लागेल.
खरंच
आणि अंमलबजावणी नाही केली त्यांनी तर हे 3 गावं एक झाली, सगळे नेते त्यांच्या सोबत आहेत, तो प्रकल्प कसा चालू होतो तेच आपण बघूया. पण ती वेळ जर सरकारला आणायची नसेल तर शासनाने स्वतः MIDCच्या सीओंना किंवा MIDCच्या अधिकाऱ्यांना तसे आदेश द्यायला पाहिजेत का तुम्ही जो ड्राफ्ट बनवाल MIDCचा प्लॉट हस्तांतरण करताना त्याच्यामध्ये ह्या तरतुदी टाका. जसं नाही इतर NOC लागतात तसं PFPचं निराकरण केल्याशिवाय ते प्रकल्प चालूच करू शकत नाही. अशा प्रकारची तरतूद करावी लागेल तरच 100% न्याय मिळेल, नाही तर वेळोवेळी अशाच बैठका घ्यायला लागतील, वेळोवेळी असा संघर्ष चालू राहील. धन्यवाद.
अगदी थोडक्यातच विचारतो तुम्हाला, त्यांचा हात दमला असेल विचारायचा की खरोखरच म्हणजे चिंध्रणच्या या ग्रामस्थांच्या, म्हणजे त्याच्यामध्ये 3 गाव आहेत तुमची, कानपोली, सॉरी बरोबर ना, चिंध्रण, म्हालुंगी आणि कानपोली. म्हणजे पहिल्यांदा मीच बातम्या कव्हर केल्या त्या सगळ्या बाबतीतल्या, अगदी तुमच्या मुंबई ऊर्जेचा असो किंवा अन्य MIDCच्या विरोधाचा असो, तुम्ही सगळे लोक एकत्र राहिले, एकत्रपणे भांडता, निश्चितच या गोष्टी स्वागतार्ह आहेत. तरी देखील भविष्यात म्हणजे आजचे एकतरी सगळी मंडळी आली, राजकीय मंडळी आली, त्यांचं स्वागत करत असताना किंवा त्यांना आवाहन करत असताना पुढची कायदेशीर लढाईची झाली तर काय तुमची तयारी आहे काय सगळ्या बाबतीत? कारण
कायदेशीररित्या लढाईसाठी आम्ही जे ॲडव्होकेट गडगे आहेत आणि सुधाकर पाटील आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांचा दाखला मिळवून दिला, आपण ऐकलं असेल, त्यांचा आम्ही सल्ला घेतोय. आणि त्यांच्यावरच न थांबता इतरही जे कोण असतील आमच्या ओळखीचे, आमचे अध्यक्ष आहेत अरुण देशकर सरपंच, जे कोणी असतील, प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांचा सल्ला घेऊन गावाचं भलं कोणत्या दिशेने होईल, कोणत्या रस्त्यात होईल, त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न नक्कीच कायदेशीररित्या लढू. जसं मगाशी कोणतरी बोललं भाषणामध्ये की तुम्हाला आधी कायदेशीर लढा, जशी संस्था, आज माझ्या मित्रांना नितीन पाटील सांगितले, संस्था आणि संघटना याच्यामध्ये काय अर्थ असतो, संस्था ही कायदेशीर लढणारी असते आणि संघटना ही तात्काळ निर्णय देणारी असते. समाज जनशक्ती ही संघटनेमध्ये असते. त्याच्यामुळं आम्ही जे नाव दिलं आमच्या संघटनेला चिंध्रण म्हाळुंगी कानपोली प्रकल्पग्रस्त बहुउद्देशीय संस्था, हे विचारपूर्वक नाव दिलंय. काय संघटना ही फक्त एका आंदोलनापुरती मर्यादित, संस्थेचं कार्य हे आयुष्यभर चालत राहतं. या उद्देशानं आम्ही चिंध्रण कानपोली आणि म्हाळुंगी गावातील तरुण एकत्र आलो.
भूतो न भविष्य अशी होणारी घटना आम्ही या तीन गावांच्या माध्यमाने दाखवून दिली. आधी टावरच्या माध्यमाने आम्ही चिंध्रण गाव एकत्र केला होता, तो अनुभव कुठेतरी आम्हाला कामाला आणि या माध्यमानं कानपोलीच्या आणि म्हालुंगीच्या चिंध्रण याच्या तरुणांची आम्हाला खूप मोलाची साथ भेटली. आज अक्षरशः ही आज जी तुम्ही सर्वपक्षीय सभा बैठक बघता, याच्या मागं मेहनत आणि घाम हा तिन्ही गावांच्या तरुणांचा, ज्येष्ठांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा आणि त्यांचं मान राखूनच आम्ही शांतता प्रिय कार्यक्रमानं हा मेसेज शासनापर्यंत पोहोचत आहोत. आणि या प्रेममय आणि सानिध्यपूर्ण वातावरणामध्ये शासन जर आमचं ऐकत नसेल तर त्यांना धडाकेबाज निर्णय देण्याची क्षमता सुद्धा आमच्यामध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शांतता प्रिय आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये आक्रमक पवित्रा घेण्यास ही संघटना किंवा संस्था मागे पुढे पाहणार नाही. या सर्वस्वी जबाबदार शासन असणार आहे.
नरेशजी, एक छोटासा प्रश्न, म्हणजे जेव्हा ह्या सगळ्या जमिनी खरेदी करण्यात आल्या तर थेट खरेदी पद्धतीने झालेल्या आहे, त्याच्यामध्ये मग आपण जे पॉईंट पाहिले होते त्याच्यामध्ये कुठेतरी आपलं देखील दुर्लक्ष झालं असं म्हणता येईल का शेतकऱ्यांचं?
दुर्लक्ष झालं असं बोलता येईल. तुम्ही जे बोलता ते पेपरवर्क ज्या वेळेला झालं त्यावेळेला लोकांच्यात संभ्रम निर्माण झाला, त्यावेळेला जमिनी पेमेंट चालू झाला लोकांना, त्यावेळेला लोकांच्यात जे रुपेश मुंबईकरांनी सांगितलं त्या लोकांच्या त्यावेळेला एकी होती, पण ती काही वेळासाठी ती अशी फुटीर झाली, म्हणजे लोक वेगवेगळी झाली, त्या संघटनेमध्ये एकी राहिली नाही. त्याच्यामुळे ते पेमेंट घेताना लोकांनी तो विचार केला नाही का बाबा आपला जो पेपर आपण लिहून देतोय त्याच्यावर सरसकट हा शब्द टाकलेला आहे, लोकांनी त्याचा विचार केला नाही. पण त्याच्या अगोदर आम्हाला जो 2019ला जो इतिवृत्त दिलेला आहे त्याच्यात सर्व पेपरमध्ये असं लिहिलेलं आहे इतिवृत्तामध्ये का याच्यात घरं, विहिरी, बोरवेल या सर्व यांचा पेमेंट हा वेगळा दिला जाईल, तसा त्यांचा आमच्याकडे त्याचा इतिवृत्त आहे. त्याच्यासाठीच आम्ही त्या पेपराच्या वरतीच आम्ही सीओ साहेबांबरोबर झाला, उदय सामंत बरोबर झाले, आमदार साहेबांनी त्यांच्याबरोबर मिटिंग लावून त्याचा पाठपुरावा करून ते शेतकऱ्यांना आता पुढचा जो पेमेंट आहे विहिरींचा, घरांचा, बोरवेलचा हा देणार आहे.
चालेल, ठीक आहे.
एक सेकंड, त्याच्यावर फक्त एक सेकंड.
बोला. बोला, बोला, बोला.
आता बोलला बघा पेपर, उत्तर देतो.
बोला, बोला, कंटिन्यू करा.
आता राजे साहेबांनी जो प्रश्न विचारला की ज्यावेळी तुमच्या जमिनी हस्तगत केल्या गेल्या तेव्हा जे तुमचं संमतीपत्र होतं ते तुम्ही वाचलं नाही का? मित्रांनो, ज्यावेळी आपलं जबरदस्त ऍक्सिडेंट होतो ना, ऍक्सिडेंट, त्यावेळी पाय आणि हाताने काम करायचे बंद होतात. हीच अवस्था आमच्या गावाची झाली होती. अजाणतेपणी जरी आम्ही आमच्या पूर्वजांनी जमिनी दिल्या असतील, ते अशिक्षित होते, अडाणी होते, परंतु धोरण हे जनतेसाठी असतं. जनतेला जर एखादं धोरण जर आवडत नसेल किंवा पटत नसेल तर ते धोरण बदलवण्याची ताकद सुद्धा जनतेमध्ये असते. असे कितीतरी संशोधनामध्ये, संविधानामध्ये संशोधन आपण झाले पाहिले असतील. वेळ आली तर मंत्रिमंडळामध्ये हा विषय नेऊन, संसदेमध्ये हा विषय नेऊन आम्ही धोरण निश्चित बदलण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आमची ती तयारी सुद्धा चालू आहे. याची खबरदारी शासनाने घ्यावी.
चिंध्रण गावामध्ये जी सभा झाली आणि या सभेसाठी आजूबाजूच्या आणि या पनवेल तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आपल्या वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी त्यांचा प्रथम मनापासून धन्यवाद देईन आमच्या कमिटीच्या वतीनं. आणि खास करून एक गोष्ट जी किरण साहेबांनी सांगितली की किरण साहेबांचं जेवढं कौतुक करू की दिबा पाटलांच्या पावलावरती पाऊल
काय काय काम नाही, तुम्ही एक्स्ट्रा बोलून कामाचं बोला ना आपलं, कशाला मग तुम्ही म्हणून राग आहे
त्यांनी जो पवित्र हातात घेतला, अतिशय मला माझा एक मित्र सुद्धा आहे, मला अभिमान आहे. आणि एक चांगली गोष्ट संदेश तीन गावांना मला एकच संदेश द्यायचा आहे की आताचा युग राजेसाहेब, आताचा युग असा आहे की प्रत्येकाला वाटतो की मलाच संधी भेटली पाहिजे, मलाच अध्यक्षपद भेटलं पाहिजे. परंतु सरपंचांबद्दल, एकनाथ पाटील बद्दल मला अभिमान वाटेल की स्वतः आम्ही त्यांना सांगतो तुम्ही अध्यक्षपद घ्या, परंतु त्यांनी स्वतःच्या हातात कुठलाही पद न घेता अरुण देशेकर आणि जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, मला तर वाटेल की अतिशय 100% चांगला निर्णय घेतलेला आहे. एक युवा नेत्याला त्यांनी संधी देऊन या तीन गावामध्ये जे एक वेळ अशी होती की एकही प्रांत आम्हाला एकही गोष्ट 17 मध्ये एकही गोष्टीला आम्हाला मान्यता देत नव्हता, परंतु आमदार साहेबांच्या मदतीनं आणि कमिटीच्या वतीनं
हा नाही, मी काय म्हणतो, ऐका, भाषण नाही भाषण करायला लागले तुम्ही आता महत्वाचं कसं तुम्ही महत्वाचंच बोला, बाकी बोलूच नका अजिबात.
त्याच्यामध्ये एक मुद्दा महत्वाचा असा आहे, तर ज्यावेळी काही सांगितलं स्टेजवरती कार्यकर्त्यांनी की तुम्ही संमती दिली इथे बसलेले राजे साहेब, तर मी तुम्हाला आता सांगू इच्छितो, 2 मिनिटं सांगू इच्छितो की संमती आम्ही जी दिलेली आहे त्यावेळी फक्त आमच्या या चिंध्रण गावामध्ये 700 एकरमध्ये जे मोठे बिल्डर्स होते, गुरुदयाल असेल, हे मोठे बिल्डर होते आणि गावातील 5% लोक जे शेतकरी त्यांनी संमती दिली होती.
तुम्ही मी काय म्हणतो, तुम्ही हाऊस भागवता का आता मीटिंग झाल्यानंतर?
आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनी म्हणजे प्रांताने आम्हाला लेखी रुपये लेटर दिला की जर तुम्ही हा पेमेंट घेतला नाही 3 महिन्याच्या आत तर तुम्हाला 2,80,000 प्रमाणे हा पेमेंट कोर्टात जमा करण्यात येईल. त्यामुळे आमचा शेतकरी कुठेतरी घाबरला, त्यामुळे लोकांनी आमच्या संमती देऊन तो पेमेंट घेतलेला, म्हणजे कुठेतरी मोठी फसवणूक झालेली आहे. आणि ज्यावेळी पेमेंट घेताना काही सर्वात मोठा मुद्दा दिला होता की या सत्रामध्ये तुम्हाला 10% भूखंड देण्यात येईल, पण 10% भूखंड न देता त्याही आम्हाला जर आमची 100 गुंठ जमीन असेल तर 90%चाच पेमेंट दिला, 10% जमिनीचा आम्हाला 1 रुपया दिला नाही. म्हणजे ती 10% जमीन जी आहे ती आतापर्यंत आमचीच आहे, ती त्याही 1 रुपया न देता आमची फसवणूक केलेली आहे. त्याच्याबद्दल मला गव्हर्नमेंटला मी एक जाब विचारेन की आम्हाला याच्यामध्ये जर आमचा 4.5 लाख रुपये तुम्ही कट केलेला आहे तर याच्यापुढे आम्हाला प्लॉट नावी जर करायचा असेल तर आम्ही आमचा शेतकरी कुठल्याही प्रकारे 1 रुपया खर्च न करता तुम्ही तो आमच्या नावावरती करावा. धन्यवाद.